तर नमस्कार मित्रांनो, मी Rahul Jadhav तुमच्या सर्वांचं स्वागत करतो पुन्हा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा विषय असा आहे, सकाळ सकाळ वातावरण मस्त झालं आहे. थोडं सकाळी ऊन पडलं होतं, पण आत्ता पुन्हा तसंच झालं, आबूट आलं परत. आणि आपलं जे घरापाशी वावर आहे तिथं लावायचं आपल्याला झेंडू. तर येत आहे, हा 2 महिने चालला, संपून जाणार, पण परत दसरा आणि दिवाळीसाठी लावायचा आहे. तर त्याचं रोप कुठं टाकले ते दाखवतो. तर या बागीकडे टाकले. जे आपले झेंडू आहे याच्यामध्ये 5 फुटाचा गॅप होता, आता ते जवळजवळ मोठे झाले, त्याच्यामुळे एवढं नाही. याच्यातच टाकलं होतं आपण हे रोप. हे बघा, दुसरीकडे वावर नव्हते ना, मग तिकडे मक्का होती, इकडे झेंडू होता, याच्यात पण झेंडू होता, आणि तिकडे कांदे लावायचे आणि तिकडे झेंडू लावायचे, आणि त्याच्यामुळं मग इथंच टाकून दिलं. हे बघा, असं इथं एक रोप आहे आणि अजून याच्या ह्या बाजूनं पण टाकलं. हे बघा, इकडं हा एक वाफा टाकला इकडं. आता हे रोप उपटून आणि तिथं घरापाशी वावर आहे, ते बघ, ते बाग दिसतं ना, त्याच्या तिथं घरा शेजारीच वावर आहे, तिथं लावायचं आहे. मग आज आपल्या गावातलाच एक मित्र आहे, त्याची बैल येणार आहे, तर त्याच्या बैलांनीच तयार करायचं आहे, कारण की आपल्याकडे बैलांनी आपण ट्रॅक्टरनेच करतो सगळं, जास्त कामं नसतं बैल आहे, त्याच्यामुळं आपण बैल विकून टाकली. आता मग तो येणार आहे थोड्या वेळाने. अजून थोडं सकाळी ऊन पडलं होतं, सुकलं होतं, कारण की वल्ली ना जमीन, मग वल्ल्यात तर ट्रॅक्टरने चाललं नसतं, ट्रॅक्टरनेच पाडले असते आपण, पण आता म्हणलं मग त्याच्याच्याने करून घेऊ. तो येणार आहे 10-11 वाजेपर्यंत येईल तो. आणि मग बैलाने मग असं वावर आहे, मग याच्यात मग थोडं वखरून आणि मग असं सऱ्या वाढायचे, ते कसं वाढत ते पण दाखवणार आहे, आणि झेंडू कसा लावतो हे पण दाखवणार. हे लावले तेव्हा काही दाखवलं नव्हते, तेव्हा आपण व्हिडिओज बनवत नव्हतं, आता बनायला लागलो ना. तर बघ मग हे 5 फुटं आणि ते आपल्याला 3.5 फुटावर लावायची. तर म्हणलं आता मग तेच बघू, आता तो आला का मग तयार करू. वातावरण तर एकच नंबर आहे, मस्त आहे बघा. आणि मक्का तर एकदम भारी झाली, हिरवीगार, आता सगळीकडे मस्त असं भारी दिसतं ना वातावरण हे बघा. तुम्ही म्हणशाल तुमच्याकडे सगळे झेंडूच लावते का? तर झेंडू हा आमच्याकडे म्हणजे दिवाळीपर्यंत जास्तीत जास्त झेंडूचं पीक असतं, आणि त्याच्याकडून खास करून आमच्या गावात झेंडू म्हणजे प्रत्येकाकडे झेंडू असतो. आता आता हे प्लॉट कमी आहे, कमी कारण की गणपतीपर्यंत थोडे कमीच असतं, श्रावणमध्ये चालतं ना, तर मग उन्हाळ्यात असतं पाणी नसतं काही, त्याच्यामुळं कमी लावायला असतं. पण इथून पुढं पाणी पडत असतं, त्याच्यामुळं प्रत्येकाकडे झेंडू असतं, थोडं थोडं का होईना, ज्याच्याकडे 1-2 बिघे तो पण लावित असतो. आता तुम्हाला दाखवलंच ते वातावरण कसं असतं, सगळीकडे झेंडू झेंडू असतं.
हे बघा, आता एवढं वावर वखरून घेतलं आणि इकडं तिकडं आता चालू आहे सरी वडायचं. चला बघू आता कशी सरी वडू राहिली. ही बघा, अशी 3 फुटावर सरी वडायची बैलांनी. ती बरोबर 3.5 3.5 फुटावर सरी पडती. म्हणजे एवढं अंतर धरलं का जेव्हा फुलं आपली मोठी होतात ना, जास्त गर्दी होत नाही फुलांमध्ये. हे बघा, मग एकदम सरळ पडू राहिली. वखरून घेतलं म्हणजे नरम वावर आलं ना, त्याच्यामुळे एकदम सरळ सरी पडू राहिली. त्या बघा तिकडे सरी वडायचं काम चालू आहे. इकडे लगेच पावसानं सुरुवात केली. एकदम जोरात नाही पण रिमझिम रिमझिम चालू आहे. मग थोडंसं पेनला टाकतं ना मग त्याच्यामुळं पाऊस थोड्या वेळ काही दम काढीना. इकडून या बघा, इकडून नाही दिसत पण असं इकडे लांब केल्याबरोबर दिसते. या बघा इकडे कशी थेंबते वरच्यावर आहे बारीक, एवढं काही जास्त नाही पण तर ओढूनच घ्यायची सर. 1 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 18 सारे झाले 18. पुढे 1 2 3 4 काढायलाच ना मग. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18. हा आता झेंडू लावायचे, मग निघालो झेंडू लावायला. रोप घेऊन येतो, तिकडे टाकलं होतं ना ते, ते रोप उपटून आणायचं आणि मग लावायचं आता. हे बघा अशा पद्धतीने लावायचे. इकडे बघा इकडे लावायला सुरुवात केली आणि तेवढ्या तिकडं सूर्यदादांनी दर्शन दिलं. आणि आपण जेव्हा सरी पाडत तेव्हा पाऊस चालू होता. मग आता झेंडू लावायला सुरुवात केली, ऊन पाडलं.
ते बघा, असं इकडं आपले एवढे सऱ्या झाले आहेत. अशा पद्धतीने लावायचे राहते. 2-2, 2.5 फुटं असं माप धरून अंदाजे पंचायत लावायचं, काही एवढं असं फिक्स माप नाही, पण कमीत कमी 2 फुटावं असं झाड लावायचं. आता हे काय आहे, तर हे आहे गोगलगाईचं औषध. कारण की इथं असं झाडं लावायचं, जे असं झाडाला टाकायचं, कारण की जे गोगलगाई ती ना, ती कवळं झाड खाऊन टाकते आणि कतरून टाकते. मग ती याच वावरात प्रॉब्लेम आहे, दुसरीकडे नाही, पण या वावरात तिकडं बाग आहे ना, त्याच्यामुळे ते या कोणी बाग आळा यायच्या त्या गोगलगाई आणि हे झाडं आपले खाऊन जात. त्याच्यामुळं हे औषध लावलं का आपली झाडं खाती नाही. तर मग असं प्रत्येक झाडाला एक छोटं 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 थोडं तुकडा लावून द्यायचा, म्हणजे आपले जास्त नुकसान होत नाही.